जय वाघोबा प्रसन्न प्रेम महेश जाधव वसत फक्त बैलूर स्वरूप दोन बादला अर्धा गोंडा होता, त्यांना ह्या ठिकाणी जोड होत ते नाव काढून घेते. तसे आमचे युवराज सतीश शेठ कोलेकर गोडवण यांना सुद्धा या ठिकाणी जोड होत नाही, ते सुद्धा नाव काढून घेत आहेत.
आणि आता या शर्तीत डावी साईड धन्यवाद.